मित्रांनो, पाठीमध्ये तीव्र वेदना, लघवी करताना आग किंवा अचानक शूज ही लक्षणं मुतखड्याची असू शकतात. पण काळजी करू नका, काही साधे घरगुती उपाय करून आपण मुतखडा टाळू शकतो. पाणी पिण्याचं महत्त्व. दिवसाला किमान 3 लिटर पाणी प्या. शरीरातील विषारी घटक लघवीद्वारे बाहेर टाकले जातात आणि किडनी स्वच्छ राहते. लिंबू पाणी. दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस टाकून प्या. लिंबामधील सिट्रेट दगड तयार होण्यापासून थांबवतो. तुळशीचा उपयोग. तुळशीची पानं चावून खा किंवा रस प्या. तुळशी मूत्रमार्ग स्वच्छ ठेवते आणि दगड विरघळवण्यास मदत करते. आहारातील बदल. बटाटा, बीट, पालक, शेंगदाणे हे पदार्थ कमी खा. हे ऑक्झेलेट्स वाढवतात, जे मुतखड्याचे मुख्य कारण असते. नारळ पाणी आणि गूळ. दररोज नारळ पाणी प्या. हे नैसर्गिक डिटॉक्स आहे. गव्हाचं लोणी आणि गूळ याचं सेवनही उपयोगी आहे. सल्ला: नियमित व्यायाम करा, लघवी थांबवू नका आणि जास्त सॉफ्ट ड्रिंक्स, दारू टाळा. मित्रांनो, हे उपाय नियमित केल्यास मुतखड्याचा धोका नक्कीच कमी होईल. हे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.